16/12/2024 रोजी नाशिक जिल्ह्यात कळवण तालुक्यात भेंडी गावात विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीचे चेअरमनपदी कारभारी मोहन रौंदळ यांची चेअरमनपदी निवड झाली. तसेच व्हाईस चेअरमनपदी निंबा महादू बच्चाव यांची एकमतानं निवड करण्यात आली. तरी यांनी सोसायटीचा पुढील कारभार सुरळीतरित्या पार पाडावा, कुठल्याही शेतकऱ्यावर किंवा ग्रामस्थांवर अन्याय होणार नाही असे यांनी ग्वाही दिली. तरी चेअरमन कारभारी रौंदळ व व्हाईस चेअरमन निंबा बच्छाव यांचे ग्रामस्थांनी शाल श्रीफळ देऊन, पुष्पगुच्छ देऊन, पेढे वाटप करून त्यांचे स्वागत केले. तर या स्वागत कार्यक्रमामध्ये सोसायटीचे पूर्ण पदाधिकारी व सोसायटीचे सचिव उत्तम पवार साहेब व कळवण तालुक्यातील कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष विलास नाना रौंदळ व बरेचसे ग्रामस्थ पण उपस्थित होते. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी सुभाष रौंदळ, कळवण.
रौंदळ आणि बापू प्रभाकर रौंदळ चेअरमन व्हाईस चेअरमन यांनी राजीनामा आवर्तन पद्धतीने राजीनामा दिल्यानंतर आज चेअरमनपदी कारभारी मोहन रौंदळ आणि व्हाईस चेअरमनपदी निंबा महादू बच्छाव यांची सर्वानुमते बिनविरोध निवड करण्यात आली. प्रथमतः ग्रामस्थांच्या वतीने मी दोघं मान्यवरांचं आज जाहीर सत्कार करतो आणि ग्रामस्थांनी असंच सहकार्य केलं. विशेष म्हणजे या संचालक मंडळाचा आज आभार मानावं लागेल की आज ही जी वास्तू आहे ही संचालक मंडळाने स्वखर्चातून वर्गणी गोळा करून ही वास्तू आज उभी केली आहे. म्हणून आम्ही प्रथमतः गावकरी ग्रामस्थ या संचालक मंडळाचं मनापासून कौतुक करतो आणि आभार मानतो आणि अशीच परंपरा आमच्या भेंडी गावात इथून पुढे चालू राहील अशी अपेक्षा ठेवतो. आणि आम्ही गावाने सुद्धा ठरवलं आहे की ग्रामपंचायत असो, सोसायटी असो, येथून पुढे पूर्ण गावाने सहकार्याने एकत्र बसून एकोपाने हे गावाचा विकास कसा करता येईल या पद्धतीने ग्रामस्थांनी आज विचार केलेला आहे. आणि आम्ही नक्कीच या संचालक मंडळाचं आम्ही नक्कीच यांचं आभार मानू, कौतुक करू, परंतु यांच्यापासून आम्ही नक्कीच बोध घेऊ आणि गावाच्या विकासासाठी सगळे ग्रामस्थ याच्यात भर घालतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि परत एकदा ग्रामस्थांच्या वतीने चेअरमन आणि व्हाईस चेअरमन यांचं जाहीर सत्कार करतो आणि यांचं अभिनंदन करतो.